रामकृष्ण हरी मित्र, दोनच दिवसांवर आषाढी एकादशी येऊन ठेपली आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक वारकरी पंढरीच्या दिशेने निघाले. पुढच्या चोवीस तासात वैष्णवांचा जनसागर हा पंढरीच्या वाटा फुलून टाकणार आहे. एकादशीला हरिभक्तांना पांडुरंगाचं दर्शन होईल आणि ते परतीच्या वाटेला लागतील. काही भाविक जे वारीत चालत आलेले आहेत त्यांच्यासोबत मोजकी वाहनं असतात जी जेवणाच्या, अन्नधान्याच्या, औषधाच्या सोयींसाठी सोबत बाळगलेली असतात. त्या वाहनांनी काही मोजके वारकरी परतीलाही लागतील, तर अनेकजण हे उलटी वारी पायीच करत घरी निघतील, तसे निघतातही. पण सगळ्यात मोठा भाविक वर्ग हा पंढरपुरातून विठ्ठल रुक्माईला हात जोडून बाहेर पडतो, तो थेट पंढरपूरचं एस टी स्टँड गाठतो. महाराष्ट्राची जीवनवाहिनी असलेल्या लालपरीनं या वारकऱ्यांचा उलटा प्रवास सुरू होतो. सोलापूर जिल्ह्याच्या जवळच्या अनेक छोट्या मोठ्या गावातल्या लोकांनी एकादशीला पंढरपूर गाठलेलं असतं. काही नित्य नियमाने येणारे असतात, तर काही शहरातून म्हणजे पुण्या मुंबईतून आलेले हौशे गवशे नवशेही असतात. या सगळ्यांचा प्रवास किंवा या प्रवासाला आधार म्हणजे राज्य परिवहन मंडळाची लालपरी. पण समजा भर एकादशीला या लालपरीनं असहकार पुकारला तर काय होईल? एकादशीला पंढरपुरात वैष्णवांचा महासागर लोटलेला असताना त्यांच्या दळणवळणाचं खिशाला परवडणारं साधन, सुरक्षित साधन जर त्या दिवशी संपावर गेलेलं असेल तर नुसती कल्पना केली तर अंगावर शहारे येतात. पण हे असंच घडणार आहे मित्रांनो. मी मुद्दाम हा व्हिडिओ करतोय, त्यामागे सर्वसामान्यांच्या नशिबी येणारी गैरसोय टळावी, त्यांना एक पूर्वसूचना मिळावी हा तर उद्देश आहेच माझा. पण मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मला या सरकारलाही जागं करायचं आहे. विधिमंडळात विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम करणारं सरकार आता गोरगरीब कष्टकऱ्यांचाही करेक्ट कार्यक्रम करणार की काय या आशंकेनं मन ग्रासलंय. त्या सरकारलाही जागं करणं आवश्यक आहे, त्यासाठी हा व्हिडिओ. मित्रांनो, आजचा विषय राजकीय नसला तरी यातले कलाकार हे नेहमीचेच यशस्वी म्हणजे माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, दोन्ही बरं का, दोन्ही उपमुख्यमंत्री, कारण त्यातले एक राज्याचे अर्थमंत्री आहेत. हे तेच उपमुख्यमंत्री आणि अर्थ खात्याला चिटकलेले अर्थमंत्री आहेत जे एस टीच्या संप काळात म्हणजे महाभकास आघाडीच्या सरकारच्या काळात त्याही सरकारमधले अर्थमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते आणि जे उघडपणे म्हणाले होते की एस टी महामंडळाचं ना विलिनीकरण होऊ शकतं ना त्यांना वेतन आयोग लागू होऊ शकतो.
एस टी कर्मचाऱ्यांचं दुर्दैव आहे की आजही तेच अर्थमंत्री तुमच्या आमच्या बोकांडी बसलेले आहेत. पण एक गंमत बघा मित्र, गंमत कसली, दैव दुर्विलासच आहे. महाविकास आघाडीचं सरकार असताना एस टी कर्मचाऱ्यांच्या भावनांचा उद्रेक झाला आणि सहा महिने चाललेला संप झाला. या संपाची दखल जागतिक पातळीवर कोणी घेतली की नाही माहीत नाही मला, पण eknath shinde साहेबांनी केलेल्या उठावाची दखल गुगल सर्च इंजिनच्या दाखल्यानुसार एकशे एकतीस शहरात घेतली गेली म्हणे. जापान से लेके रशिया. लोकांची मानसिकता बघा कशी असते. असो, या संपाच्या वेळेस नेमकं काय काय घडलं ते आपण पाहिलंय. मी तर फार जवळून अनुभवलंय. तेव्हाचे विरोधक सत्ताधाऱ्यांवर तुटून पडले होते. गेंड्याच्या कातडीचं सरकार कष्टकऱ्यांची वेदना समजण्यापलीकडे जाऊन पोचलेलं होतं. पण त्यावेळी बोंब मारणारे हे विरोधक कुठल्या कातडीचे आहेत हा प्रश्न आता विचारावा असा वाटतोय. तत्कालीन विरोधक जे आजचे सत्ताधारी आहेत ते नेमके कुठल्या मानसिकतेचे आहेत हा प्रश्न आता पडतोय. त्यांनी संपकाळात जनभावना चेतवण्यासाठी या संपाचा पुरेपूर फायदा उचलला. कोण कुठले स्वयंघोषित नेते उभे केले, कोण रातोरात अब्जाधीश झालं, कोण फ्लॅटमधून बंगल्यात गेलं. पण साला माझा कर्मचारी मात्र तिथं त्या आझाद मैदानातल्या ताडपत्रीवरच उपाशी झोपला होता. साधेसुधे थोडे थोडके नाही तर सहा महिने हा संघर्ष सुरू होता. त्या गरिबांचा कटिंग चहा प्यायलेला मी सुद्धा एक अपराधी आहे त्यांचा. ज्यांच्या खिशात विष खायला दमडी नव्हती त्या माझ्या एस टी कर्मचारी बांधवानं मला आपुलकीनं तिथं चहा पाजला होता. मी देत होतो तर त्या चहाचे पैसेही देऊ दिले नाहीत त्यांनी. तो चहा आजही उधार आहे माझ्यावर मित्रा. त्या उधारीला स्मरून मी नेहमीच तुमच्यासोबत असेन याची खात्री बाळगा. आजही त्याच त्याच उधारीच्या स्मरणानं आलो आहे तुमच्यापुढे. हे बोलायला आलो आहे की जर सरकार गेंड्याच्या कातडीचं होतं ते ते सरकार जर गेंड्याच्या कातडीचं होतं, कर्मचाऱ्यांना सापत्न भावाची वागणूक देत होतं आणि माझ्या एस टी कर्मचाऱ्यांचे हाल कुत्रं खात नव्हतं, तर मग आज काय एस टी कामगार सोन्याच्या ताटात जेवतोय की चांदीच्या ग्लासात पाणी पितोय? परिस्थिती तीच आहे महाराज, परिस्थिती तीच आहे. मग मला सांगा, हे सरकार त्या मावा आघाडी सरकारपेक्षा काय वेगळं आहे का? एक दिवस होता नऊ मार्च दोन हजार बावीस, संप काळात एक बैठक झाली होती. कामगारांचं शिष्टमंडळ आणि सरकारमध्ये ती बैठक होती. अठरा मुद्दे मांडले होते त्या बैठकीत. त्यात विलिनीकरणाचा मुद्दा वगळता सोळा मुद्द्यांवर सरकार सकारात्मक होतं. परिवहन मंत्री अनिल परब हे वेतन आयोगाची अंमलबजावणी करायला तयारही होते. बैठकीत तरी ते तसंच म्हणाले होते, पण मुख्यमंत्र्यांशी बोलतो आणि मग सभागृहात मांडतो असं बोलून ते गेले. ते पुढं काही झालं नाही त्याचं, काहीच नाही. सहा महिने चाललेला संप सरते शेवटी आपल्या बारामतीच्या करामती काकांच्या मोरचूत पॉलिसीमुळं चिघळला, बारगळला आणि संपला. तुमचा गिरणी कामगार करू म्हणणारे सत्ताधारी तेव्हाही जिंकले आणि आता महाराष्ट्र राज्याचे कनवाळू मुख्यमंत्री eknath shinde, धोरणी उपमुख्यमंत्री devendra fadanvis हे सुद्धा कर्मचाऱ्यांच्या तोंडाला पाणच पुसू लागले. सरकार बदललं, शिंदे साहेबांनी माणुसकीच्या भावनेतून बरेच प्रयत्न केले आणि एस टी कामगारांना मदत देण्याचा प्रयत्न केला, हे नाकारता येणार नाही. पण तो प्रयत्न अपुरा पडतोय बरं का. या दुखण्यावरचा इलाज ऑपरेशन आहे. पेशंटला क्रोसिन किती दिवस देणार साहेब तुम्ही?
सत्ता बदलानंतर सात आंदोलनं झाली. नागपूर अधिवेशनात देवेंद्रजी म्हणाले होते, मला आठवतं चांगलं, एस टी पूर्वपदावर येऊ द्या, आपण करू काहीतरी. साहेब, त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी दोन योजना जाहीर केल्या की एक माता भगिनींसाठी अर्ध्या तिकिटाची, तर दुसरी अमृत योजना ज्येष्ठ नागरिकांना फुकट प्रवासाची. या दोन्ही योजनांनंतर एस टीचे प्रवासी वाढले, उत्पन्न दुप्पट झाले, पण कर्मचारी उपाशीच राहतोय. अहो लांब कशाला जातात, दर महिन्याला आमच्या कर्मचाऱ्यांच्या पगाराची जी तरतूद करावी लागते ती करताना सरकारची दमछाक होते. माझी लाडकी बहीण योजना आणली, त्यासाठी निधी आला. मग एक दैनंदिन गरजेची अत्यावश्यक श्रेणीतली परिवहन सेवा जी उत्पन्नही मिळवून देते, फक्त सरकारी तिजोरीतून पैसा जात नाही तर तिजोरीत पैसाही येतोय, त्या सेवेला अद्ययावत करण्यासाठी या सरकारकडे निधीची कमतरता का बरं असते? बरं, कर्मचाऱ्यांची अगतिकता एवढी दाट आहे की खाजगीकरणाचा डाव शिजताना समोर दिसतो, त्यामुळे तोंड दाबून बुक्क्यांचा मार ते सहन करतायत. खाजगीकरण, सरकारमधल्या अनेकांचे हितसंबंध या खाजगीकरणात अडकलेले आहेत. अनेकांच्या बसेस एस टी महामंडळाने चढ्या भावानं रेंटवर घेतलेल्या आहेत. या बसेसला दिलं जाणारं भाडंच एवढं आहे की त्या पैशात सरकारच्या स्वतःच्या बसेस विकत घेता येतील. पण म्हणतात ना, सरकार हे टायटल आहे नुसतं, त्या आवरणाखाली हाडामांसाची माणसंच असतात की ज्यांचे पाय मातीचे असतात, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल, आमचे एक कर्मचारी बांधव सतीश मेटकरी सांगलीत उपोषणाला बसले होते. मी स्वतः सांगलीला त्या उपोषणाला भेट देऊन आलो होतो, एक व्हिडिओही केला होता. पस्तीस दिवसांच्या उपोषणानंतर सरकारकडून मंत्री उदय सामंतांनी या मंडळींना बैठकीला बोलावलं आणि समजावलं की तुम्ही पस्तीस दिवस उपोषण करू नये, काहीच साध्य झालेलं नाही आहे, एस टी सेवा सुरळीत सुरू आहे, आम्हाला काहीच फरक पडत नाही. हा उपोषणकर्त्यांचा अपमानच नाही आहे, तर कामगारांच्या हक्कांचा मुर्दा पाडला जातोय. मंत्री महोदय या गुरमीत बोलतायत, पण आता त्यांना उलटून बोलणार कोण, तोंड उचकटणार कोण? संप हे काही सगळ्याच प्रश्नांवरचं उत्तर नाही आहे, पण फुटकळ आंदोलनं तर सहज चिरडली जातात. अशी एखादा मग मेटकरींसारखा कोण उपोषणाला बसला पस्तीस दिवस तर त्याला असंच उठवलं जातं तिथून. जिथं सहा महिने चाललेला संप एवढा मोठा चिरडला गेला, खाजगी वाहतूकदारांना हाताशी धरून महाराष्ट्र चालत राहिला, अडला नाही, हे या संपाचं फलित होतं. तर मग बाकीचं काय घेऊन बसला? अनेकदा सरकारी नियम दाखवत, कधी आचारसंहितेचं कारण पुढे करत एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांना केराची टोपलीच दाखवली जात आली आहे. इतर फुटकळ महामंडळांना वेतन आयोगाचे फायदे मिळत असताना एस टी कर्मचाऱ्यांना जे जीवावर उदार होऊन एकावेळी शेकडो प्रवाशांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देत, तो आमचा चालक गाडी हाकतो, चालक महसूल गोळा करतो, तांत्रिकी कर्मचारी कालबाह्य झालेल्या गाड्यांची तर डब्बा झालेल्या गाड्यांची अहोरात्र डागडुजी करतात, त्यांना मात्र तुटपुंजा पगार, गैरसोयी. बरं, पगार तोही ठरलेल्या तारखांना होईल त्याची शाश्वती नाही. हे असं जगणं का नशिबी यावं आमच्या या कर्मचारी बांधवांच्या?
तर यांच्या या काही प्रलंबित मागण्या ज्या आहेत त्यातल्याच काही मागण्यांवर सरकारचं लक्ष वेधलं जावं यासाठी सेवा शक्ती संघर्ष एस टी कामगार संघटनेनं एक दिवसीय इशारा संपाचं आवाहन केलं आहे. हा संप पुकारून झाले बरेच दिवस, आज पंधरा दिवस होतील बहुतेक. सरकारलाही तशी नोटीस धाडली गेली आहे, पण सरकार आणि महामंडळ दोघेही ढिम्म आहेत. या संपाला किती कितीसा प्रतिसाद मिळतोय हा मुद्दा गौण आहे. पण जसं मागचं सरकार एस टी कर्मचाऱ्यांना फाट्यावर मारत होतं तसंच हे सरकारही करू लागले, ही मात्र अतिशय खेदजनक बाब आहे. भर एकादशीच्या दिवशी संप होणार का? झालाच तर त्याचे परिणाम काय असतील? पंढरपुरात लोक प्रवासी साधनाविना एक दिवस जर अडकले तर पंढरपुरातलं सारं नियोजनच कोलमडून जाईल. परत जाणारे लोक अडकून राहिले आणि गर्दीचा रेटा वाढला तर हाथरससारखी दुर्घटनाही घडू शकते. याला जबाबदार कोण? जसा मी सरकारला जाब विचारतोय तसाच माझा एस टी कर्मचाऱ्यांनाही सवाल आहे. मित्रांनो, तुमच्या आमच्या म्हाताऱ्या कोताऱ्या आईवडिलांचे पंढरपुरात अडकून हाल झालेले तुम्हाला चालतील का? जर चेंगराचेंगरी झाली आणि त्यात तुमचं आमचं कोणी दगावलं तर परवडेल का तुम्हाला? महाविकास आघाडी असो की महायुती, सरकार आहे म्हणजे ते नालायकच असतं नाही का? कारण त्यांच्याकडून कधीच कर्मचाऱ्यांच्या भावना समजून घेतल्या जात नाही. पण सामान्य जनतेला वेठीला धरून तुम्ही काय साध्य करणार आहात? आषाढी म्हणजे महाराष्ट्राची आध्यात्मिक दिवाळी, देवदिवाळी म्हणा हवं तर. या दिवाळ सणावर संपाचं मळब नका पसरवू, नका पसरवू. शक्य असल्यास दुसऱ्या मार्गानं साथ घाला. ऐकली हाक तर ऐकली विठ्ठलानी आणि या मायबाप सरकारनी. बा विठ्ठला, माझ्या महाराष्ट्रावरची तुझी माया कायम राहू दे. त्याआधी सुबुद्धी दे सत्ताधाऱ्यांनाही आणि संपकऱ्यांनाही. संपकऱ्यांचं, माझ्या कष्टकऱ्यांचं कुठं चुकतंय तेही सांग. पोटाचे खळगे भरण्यासाठी जे राब राब राबतात त्यांच्या कष्टाचा योग्य तो मोबदला त्यांना का मिळू नये? देशात आणि राज्यातही प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन चालणारं सरकार आहे. त्या हिंदुत्ववादी सरकारच्या शिलेदारांना जराशी सुबुद्धी दे. मायबाप सरकार आणि कर्मचारी बांधव जर पटत असेल तर विचार करा, नाहीतर सोडून द्या. या पृथ्वीतलावर आपण जे करतो त्याचे प्रतिसाद या जन्मी इथंच आपल्याला लाभणार आहेत. या जन्मीचे भोग या जन्मी भोगून मग वैकुंठाला जायचं आहे. तिथं देवाला आपल्या भल्या बुऱ्या कर्मांचा हिशोब द्यायचा आहे. एवढं लक्षात ठेवा म्हणजे झालं. कुणाचंही वाईट करू नका, कुणाचंही वाईट चिंतूही नका. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटू. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार, रामकृष्ण हरी.